नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं दादा C E T वाला या यूट्यूब चॅनलवरती. स्क्रीन ब्लॅक आहे, तसेच जो काय हायकोर्टाचा निकाल आहे तो देखील ब्लॅकच आहे. तर हायकोर्टात आजच्या सुनावणीमध्ये काय झालेलं आहे आणि याच्यामध्ये चुका काय काय असतील या सर्व गोष्टींची माहिती त्यांनी दिलेली आहे. CET CELL कडून जे लॉयर होते तर मॅडम होत्या, तर त्यांनी काय सांगितलेलं आहे, आमच्याकडे जे काही पुरावे आलेले आहेत किंवा जे काही मेल्स आलेले आहेत हे सगळे कोचिंग क्लासेस किंवा जे काही कन्सल्टन्सी होत्या तर यांनी केलेले आहेत. यामध्ये पालक आणि विद्यार्थ्यांचे मेल नव्हते. ॲक्च्युअलमध्ये आता आमच्याकडे जे विद्यार्थ्यांनी प्रूफ पाठवले होते सर्व विद्यार्थ्यांनी मेल केलेले आहेत, याची मला शाश्वती आहे किंवा गॅरंटी आहे. तर याचा हे काय एक हुडकावणी लावून देण्याचा प्रकार झाला जवळपास, असं मला माझ्या पर्सनल ओपिनियन तर बऱ्यापैकी हेच आहे. आणि आजच्या व्हिडिओमधून बी माझं पर्सनल ओपिनियन जे आहे ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. महाराष्ट्रातले तमाम विद्यार्थी आहेत, जवळपास दोन लाख चौदा हजार मुलांचा रजिस्ट्रेशनचा आकडा आलेला होता. जेवढे काय विद्यार्थी होतील त्यातून पन्नास मुलं मॅनेज झाले, याने काय जास्त फरक पडणार नाही. फरक कसा पडणार मी ते तुम्हाला समजून सांगतो. C C O P, P I C T, V G T I, S P I T आणि वालचंद सांगली याच्यामध्ये एक चार पाचशे जागा कॉम्प्युटरसाठी आहेत आणि याचा कट ऑफ नव्याण्णव पॉईंट पन्नासपेक्षा जास्त पर्सेंटेजचा आहे ओपन कॅटेगरीसाठी. तुम्ही आता ते गोष्टी समजून घ्याल मी काय म्हणतोय. तर या ठिकाणी ॲडमिशन घेण्यासाठी चार पाचशे मुलांना जागा आहेत. तर याच्यामध्ये आता जे काही स्कॅम झालेले विद्यार्थी आहे यांचे पर्सेंटेज पण नव्याण्णवपेक्षा जास्त होते, तर हे पन्नास साठ विद्यार्थी ही जागा घेणार आहेत कुठं ना कुठं. जवळपास कॅप राऊंड वनमध्येच घेतले, त्यांचं ॲडमिशन पण झालेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांवर आपण डाऊट होता त्या विद्यार्थ्यांनी आपलं ॲडमिशन घेतलेलं असेल. आता हे जर गोष्टी खोट्या होत्या, आपण जे काही दावे करत होतो हे जर खोटे होते आणि जर आपण फेम मिळवण्यासाठी या गोष्टी करत असेल असं CET CELL च्या लॉयरचं जे म्हणणं होतं, तर <coughs> काही पुरावे दिले होते की ज्यामध्ये काही विद्यार्थी नापास पण झालेले होते. नापास झालेले विद्यार्थीचा जे काही प्रोव्हिजनल रँक आहे तुमचा किंवा फायनल रँक आहे तो कसा येऊ शकतो, हा हे देखील एक जेन्युइन प्रश्न होता आपला सर्वांचा. या गोष्टींचे उत्तर आपल्याला CET CELL कडून देणं अपेक्षित होतं. बऱ्याचशा गोष्टींची टाळाटाळ झालेली आहे. ॲफिडेट वगैरे करून द्या असं हायकोर्टाने सांगितलेलं आहे, कोर्टाने सांगितलेलं आहे. त्या प्रकारे पुढची सुनावणी देणार आहे. हे सर्व पुरावे आपण दिल्यानंतर पुढची सुनावणी होणार आहे. आता माझे काही प्रश्न आहेत. जर या गोष्टी या वर्षी झालेल्या आहेत, मागच्या वर्षी पण दहा बारा गोष्टींच्या केसेस झालेल्या होत्या किंवा इवन मला स्वतःला देखील कॉल आलेला होता, पण मी तो इग्नोर केलेला, एजंट लॉबीतूनच आलेला होता, पण चलो ठीक आहे, कुठं पैशाचा विषय असतो तर मॅनेजमेंट कोट्यासाठी विषय असतो, त्याच्यामुळे आम्ही इग्नोर केलेला. मागच्या वर्षीचा हा प्रकार आहे, परंतु या वर्षी या गोष्टी फार वाढल्या. भविष्यात आज पन्नास साठ जागा आहेत, भविष्यात शंभर दोनशे शंभर जागा होऊन जातील. मागच्या वर्षी दहा बारा होते, या वर्षी पन्नास आहेत, पुढच्या वर्षी शंभर होते, त्याच्या पुढच्या वर्षी जर हे प्रकार घडत चालले तर दीडशे दोनशे पर्यंत जातील. म्हणजे भविष्यात भविष्य भविष्यात या गोष्टी कुठं ना कुठं सगळ्या ज्या काही टॉप लेवलचे कॉलेजेस होते या गोष्टीमध्ये मॅनेजमेंट कोटा होऊन जाईल. जर बारा तेरा चौदा पंधरा लाखामध्ये जर तुम्हाला C O P C S, P I C T C S, V G T I C S, Walchand Sangli C S जर भेटत असेल तर माझं असं म्हणणं राहील की P I C sorry V I T, P C C V या ठिकाणी वीस पंचवीस लाख रुपये देऊन मॅनेजमेंट कोट्यातून ॲडमिशन घेण्यापेक्षा साधी गोष्ट आहे, एजंटला भेटा जे हे काम करतात आहे किंवा जे व्यक्ती यामध्ये इन्व्हॉल्व असतील यांना भेटा आणि तुमचा ॲडमिशन प्रोसेस कंटिन्यू करा. जर चांगले पर्सेंटाईल पाडून चांगलं कॉलेज भेटत असेल तर वीस पंचवीस लाख रुपये देण्यापेक्षा, त्याच्यापेक्षा पण खालचं कॉलेज घेण्यापेक्षा चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन भेटत असेल तर घेऊन टाका ना. ही सरळ साधी प्रोसेस झाली. जर या गोष्टी कुठं भविष्य भविष्यात पण आणि इवन ॲक्च्युअलमध्ये तुम्हाला सांगतो याचे रिझल्ट काय येईल हा हे कोणी आत्ता पण सांगू शकत नाही, आम्ही पण सांगू शकत नाही. आजचा जो काय लढा आहे तो आमच्या उज्ज्वल भविष्यासाठी, तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी आहे. त्याचबरोबर यावर्षी जे विद्यार्थी ॲडमिशन प्रोसेसमध्ये पार्ट पार्टिसिपेट आहे यांच्यासाठी आहे. ब बरेचसे विद्यार्थी कमेंट पण करणार आहेत क्या उखडलोगे. यामध्ये जर रिझल्ट सक्सेसफुली आला तर चांगले जे काय नव्याण्णव पर्सेंटाईलपेक्षा जास्त विद्यार्थी आहेत यांनी घेतलेले आहेत तर ते पन्नास जे विद्यार्थी असतील जे हे स्कॅम करून आलेले आहेत यांनी सीट घेतलेले आहेत यांच्यावर कारवाई होऊन त्या जागा कॅन्सल होतील. जे विद्यार्थ्यांना भेटले नाही ते विद्यार्थ्यांना भेटेल, ह्या गोष्टी होतील. मग हे जर भेटलं तर अजून खालच्या कॉलेजेसमध्ये चेंजेस चेंजेस होत येतील. ज्यांचं कुठं ना कुठं एका रँकिंगने जर कॉलेज हुकत असेल तर त्यांच्यापर्यंत त्यांची सीट भेटून जाईल. आमचं कोणताही दावा नाही की ॲडमिशन प्रोसेस थांबली पाहिजे. याच्यामध्ये चांगले विद्यार्थी पण असतील. आता एखाद्या विद्यार्थ्याने ड्रॉप घेऊन पण चांगले पर्सेंटाईल घेतले असतील, त्याचा आमचा कुठेही अपवाद नाही. एखादा विद्यार्थी बोर्डमध्ये कमी अभ्यास करतो परंतु सीईटीमध्ये चांगला अभ्यास करतो, या गोष्टी पण आम्हाला मान्य आहेत. आता ॲक्च्युअलमध्ये ज्यांनी स्कॅम केला आहे त्या सर्वांचे सेंटर कुठं ना कुठं मॅच होत असतील किंवा हे सगळे एका जिल्ह्यातले असतील. बऱ्याचशा गोष्टी विदर्भात जास्त घडलेल्या आहेत असं मला वाटतंय. तर यांचे सगळ्यांचे सेंटर जर मॅनेज असतील किंवा माझ्याकडे तर एक प्रूफ असा आला आहे की तो विद्यार्थी असं म्हणतो की सर माझ्या घराशेजारी असा एक विद्यार्थी होता की ज्याला दहावी बारावीत पास होणं देखील फार अवघड होतं आणि ॲक्च्युअलमध्ये आमच्यासोबत खेळायला येत होता. ॲक्च्युअलमध्ये जर तुम्ही मित्रांसोबत खेळायला जात असतील किंवा आपला मित्र किती हुशार आहे या गोष्टी आपल्याला बऱ्यापैकी माहिती असतात किंवा कोचिंग क्लासेसवाल्यांना पण माहिती असतात या विद्यार्थ्याला किती स्कोर येऊ शकतो, त्याची जे काही टेस्ट परफॉर्मन्स आहे तो किती होता आणि ॲक्च्युअलमध्ये याला स्कोर किती आलेला आहे. असे काही विद्यार्थी आहेत ज्यांना एकशे तीस मार्क आहेत परंतु त्यांचे पर्सेंटाईल फार कमी आलेले आहेत. मग जर CET CELL ॲक्च्युअलमध्ये तुम्हाला आन्सर शीट दाखवतं, आपले मार्क्स किती आलेले आहेत याची आन्सर शीट दाखवतो, तर CET CELL याचे मार्क्स पण देऊ शकतं ना. पर ज्यावेळेस थोडं ठीक आहे मान्य आहे थोडं तुम्हाला त्रास होऊ शकतो परंतु मार्क्स देखू मार्क्स देऊन पण या गोष्टी करू शकतं. अशा प्रकारे पण आपण जे काय ॲक्च्युअल आपल्याला मार्क्स आलेले आहेत यावरती आपल्या शिफ्टमध्ये किती पर्सेंटाईल आलेले आहेत ते आपल्याला कळून जाणार आहे. शिफ्ट वाईज जर रिझल्ट लागतोय, शिफ्ट वाईज जर आपले पर्सेंटाईल कॅल्क्युलेट होत असतात तर शिफ्ट वाईज पण तुम्ही रिझल्ट लावू शकता. ठीक आहे, पर्सेंटाईलची रेंज पण तीच असू शकते ना. रँक रँक चेंज रँकची पी डी एफ जी आहे ते एकत्र दाखवा तुम्ही, काही हरकत नाही आहे. तर या सर्व गोष्टी CET CELL पण करू शकतं. तर अजून पण <coughs> अजून पण सेंटर मॅनेज झालेले असतील किंवा काही विद्यार्थ्यांना सेंटरवर रफ पेपर भेटत नाही. सी जर एखादा विद्यार्थी आठशे ते हजार रुपये फी भरतो एक्झामसाठी, त्याचं आयुष्यभर त्या एक्झामवरती डिपेंड आहे, त्याचं आयुष्य डिपेंड आहे. कॉलेज जर चांगलं भेटलं तर चांगली प्लेसमेंट होते, किंवा आपण C O P, V J T I, P I C T, Walchand Sangli, S P I T यासाठी का बरं प्रयत्न करतोय, तर आपल्याला माहिती आहे ॲक्च्युअलमध्ये त्या ठिकाणी प्लेसमेंट चांगले होतात. प्लेसमेंट चांगली भेटल्यानंतर आपलं आयुष्य जे आहे ते सुधारित होणार आहे. या जर सर्व गोष्टी आपल्याला मान्य असतील तर आपण आठशे ते हजार रुपये खर्च करतो. पेपरच्या वेळेस काही अडचणी येतात, जर तुमचा सी पी यू बंद पडला किंवा तुमचा कॉम्प्युटर बंद पडला तर विद्यार्थी पॅनिक होतो, त्याचा कॉन्फिडन्स लेवल कमी होते, त्याच्यामुळे पण स्कोअर कमी येऊ शकतो. हे जेवढ्या काही गोष्टी सांगितल्या हे सगळे माझे पर्सनल ओपिनियन आहे. तर एका मुलीचा रिझल्ट तिने एडिट केला आणि त्याचा सगळ्यात जास्त चर्चा झाली, परंतु CET CELL असं म्हणणं होतं की जे काही मेल्स आलेले आहेत ते विद्यार्थ्यांकडून नाही आले, म्हणजे कुठं ना कुठं आपण जे काही मेल्स केलेले आहेत त्यांचा आकडा देखील कमी आहे. तर माझं असं म्हणणं राहील की तुम्ही कंटिन्युअसली अजून पण मेल करत राहा, याची चौकशी कुठं ना कुठं झाली तर आपल्यासाठी ती चांगली गोष्ट आहे. पुढं भविष्यात या गोष्टी आपले भाऊ बहीण ॲडमिशन घेणार आहेत, या सर्व गोष्टींचे प्रकार कुठं ना कुठं थांबतील. या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. तर हे ज्या सर्व गोष्टी घडलेल्या आहेत, ऑलरेडी तुम्हाला ॲडमिशन प्रोसेसचा अंदाज आलेला आहे. डिले प्रोसेस पण होते, जे ॲक्च्युअलमध्ये तुम्हाला टायमिंग सांगितलं जातं त्याच्यापेक्षा वेगळ्या टायमिंगला CET CELL काम करतं. तर या सर्व गोष्टींच्या काळजी आपण आत्तापासून घेतली पाहिजे. जर पन्नास साठ सीट कमी झाल्या, जर भेटलेल्या असतील, त्यांचा जर रिझल्ट कमी लागला तर आपण अपग्रेड होतो. पन्नास साठ सीट जर ज्यांनी अडवून घेतलेल्या होत्या, ज्यांच्या सीट राहिलेल्या होत्या त्यांना त्या भेटतील, ते विद्यार्थी बेटरमेंट करून पुढच्या राऊंडला जातील. खालचे चेंजेस चेंजेस वरती वरती हळूहळू टप्प्याटप्प्याने होत असतात. त्याच्यामुळे या सर्व प्रोसेस कुठं ना कुठं थांबली पाहिजे. आजची जी काय हायकोर्टातली सुनावणी होती ती मेनली तुम्हाला मी ऑलरेडी सांगितली आहे. <coughs> डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे, त्या ठिकाणी तुम्ही जॉईन करा. अजून पण आपल्याला या विरुद्ध काय ॲक्शन घेता येईल या सर्व गोष्टींसाठी आपण प्रयत्न करू. Thank you, thank you so much. जे काही ॲडमिशन रिगार्डिंग अपडेट्स असतील तुम्हाला दादा CET वाला चॅनलवरती नक्की बघायला भेटतील. सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, thank you so much.